क्रमांक सहा सुटतोय. आप्पा गती घ्या आप्पा. आणि सुट्टी मेकर झेंडेवाल्याला सहकार्य करा, पट्टीचा वापर करा खाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील गट क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली.
ए बाहेर सहा नंबर फाटी
पाड्याल सोमेश्वर आणि पाषाणकर आहेत
त्यांच्या.
आणि त्याच्या आड्याल इकडं मुळशीकर पळत आहेत. दोन गाड्यामध्ये लढत आहे. पाड्याल पाषाणकर, आड्याल मुळशीकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
हॅलो, स्क्रीनवरती बघून निकाल दिला जाईल, कुणीही गडबड करायची नाही. त्यांचा जो निर्णय देईल तो निर्णय होईल, त्यामुळे कुणीही गडबड करू नका.
गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी समर निलेश दैवाते जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. एक एक काळ गाजवला आणि अजून काळ गाजवतोय आणि या मुळशी तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतोय.
चला निकाल.
असा महाकाल ग्रुप मुळशीकरांचा मार्शल पळाला.
निकाल.
सुंदर.